नमस्कार. अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रियांनी न विसरता दररोजच्या कामात बदल करून काही महत्त्वाची 10 कामं आवर्जून केली तर त्यामुळं घरात नकारात्मक ऊर्जा येणार नाही. कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सकारात्मक ऊर्जेने भरलेला असेल. शिवाय घरातील वातावरण कायम आनंदी राहण्यास मदत मिळेल. घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि घरामध्ये लक्ष्मीचा वास हा कायम राहील. लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील आणि त्यामुळं आपल्या घरात कोणतीही आर्थिक समस्या राहणार नाही. घरातील व्यक्तींची प्रगती तर होईलच, त्याबरोबर मुलांची अभ्यासात सुद्धा प्रगती होईल आणि घरातील कर्त्या व्यक्तीची प्रगती सुरू होण्यास सुरुवात होईल. कोणती आहेत ही 10 कामं जी स्त्रियांनी अमावस्येला करावी, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अनेकदा पौर्णिमा अमावस्या जवळ आली की चिडचिड वाढते, सहनशक्ती कमी होऊ लागते आणि शरीरामध्ये नकारात्मक बदल जाणवू लागतात. त्यावेळी ज्योतिषशास्त्रामध्ये पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी मन शांत ठेवण्यासाठी अध्यात्माशी निगडीत राहण्याचा सल्ला दिला जातो. अध्यात्म मनुष्याला धैर्य आणि शांत ठेवण्याचं कार्य करतं असं म्हणतात. खास करून अमावस्या आली की बरेच जण घाबरतात, कारण अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असं मानलं जातं. मात्र अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रियांनी अमावस्येला न विसरता 10 काही महत्त्वाची कामं आहेत ती आवर्जून करावी, ज्यामुळं आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. शिवाय कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सकारात्मक ऊर्जेने भरलेला राहतो आणि घरातील वातावरण कायम आनंदी आणि समृद्ध राहण्यास मदत मिळते. तर अमावस्येला करायचं पहिलं काम ते म्हणजे घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे त्यातील स्वयंपाकघर, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवत असतो. जेव्हा अमावस्या येते तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ करून घ्यावा, तो घासून स्वच्छ पुसून घ्यावा, कोरडा करावा. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीनं स्वस्तिक काढावं. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणतं असं म्हणतात. शिवाय स्वस्तिक हे हिंदू धर्मामध्ये शुभचिन्ह मानलं जातं. त्यानंतर महत्त्वाचं दुसरं काम ते म्हणजे किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा करावी. गॅसची पूजा करत असताना मातीची पंती वापरावी. पूजा केल्यानंतर ही मातीची पंती स्वयंपाकघरातच ठेवू नये, ती बाहेर नेऊन ठेवावी. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचाच असावा. किचनमध्ये पूजा करताना देवी अन्नपूर्णेला स्मरण करावं. सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा करावी आणि दर अमावस्येला किचनमध्ये दिवा लावून पूजा करावी.
त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अमावस्येच्या दिवशी घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो. या दिवशी घरातील साफसफाई आणि घरातील कानाकोपऱ्यांमधील लागलेले जाळे असतील ते सर्व काढून घ्यावेत. त्यानंतर पाचवं महत्त्वाचं काम म्हणजे साफसफाई. साफसफाईबरोबरच आपण घरातील बंद पडलेली उपकरणं जी बाहेर टाकून द्यावी किंवा दुरुस्त करून घ्यावी. त्याचवेळी अडखळी येथील निरुपयोगी सामानसुद्धा बाहेर काढावं. यामुळं आपली अडलेली कामं मार्गी लागतात. त्यानंतर सहावी आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे घरातील लादी पुसत असताना त्या पाण्यामध्ये आपण थोडी हळद आणि सैंधव मीठ टाकावं. या पाण्यानं लादी पुसल्यानं नकारात्मक ऊर्जा घराबाहेर पडते. याचबरोबर उंबरठा देखील आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. त्यानंतर सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि 2 कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवांचे टाक असतील किंवा देवांच्या मूर्ती असतील तर त्या स्वच्छ करून घ्याव्यात. दर अमावस्येच्या दिवशी हे काम केलं जाऊ शकतं आणि अमावस्येच्या दिवशीच हा उपाय नक्की करावा. त्यानंतर आठवी आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अमावस्येला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची सुद्धा पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं किंवा उंबरठ्यावर हळदीच्या पेस्टनं स्वस्तिक चिन्ह काढावं. उंबरठा फुलांनी आणि रांगोळीने सुशोभित करावा. त्यानंतर नववं महत्त्वाचं काम ते म्हणजे रात्रीच्या वेळी घरामध्ये दीप प्रज्वलन करावं. ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये अमावस्येच्या दिवशी दिवे लावतो, अगदी त्याचप्रमाणे 1 ते 2 दिवे अमावस्येच्या दिवशी आपण घरात नक्कीच प्रज्वलित करावे. त्यानंतर दहावी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे संपूर्ण पूजाविधी झाल्यानंतर घरात धूप जाळावा. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रियांनी जर ही 10 महत्त्वाची कामं केली तर घरातील प्रत्येक व्यक्तीचं मन प्रसन्न राहण्यास मदत मिळते आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही. कारण अमावस्या आणि पौर्णिमा महिन्यात येणाऱ्या चंद्रतिथी आहेत. अमावस्येला चंद्राचा क्षय होतो तर पौर्णिमेला पूर्ण चंद्र दिसतो. ब्रह्मांडामध्ये चंद्रग्रहाच्या अशा स्थितीमुळे पृथ्वीवर विविध प्रकारचं परिवर्तन पाहण्यास मिळतं. पौर्णिमा तिथीला एक सामान्य मनुष्याच्या शरीरात आंतरिक आणि मानसिक परिवर्तन होऊ शकतं. मनातील अस्वस्थता वाढू शकते, शिवाय झोपेवरही प्रभाव पडू शकतो. याचबरोबर कुंडलीत चंद्रग्रह अशुभ स्थितीमध्ये असेल तर नकारात्मक विचार वाढू शकतात. एका शोधानुसार मनुष्याच्या शरीरात 85% पाणी असतं आणि पौर्णिमेच्या दिवशी पाण्याच्या गतीमध्ये परिवर्तन होतं, त्यामुळं स्वास्थ्य प्रभावित होऊ शकतं. तर आधी सांगितल्याप्रमाणे अमावस्या जवळ आली की चिडचिड वाढत असेल, सहनशक्ती कमी होऊ लागत असेल आणि शरीरात नकारात्मक बदल जाणवू लागत असतील तर अशा वेळी ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी मन शांत ठेवण्यासाठी अध्यात्माशी निगडीत राहावं, कारण अध्यात्म मनुष्याला धैर्य आणि शांत ठेवण्याचं कार्य करतं. शिवाय हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. यापैकी काही अमावस्या विशेष मानल्या गेलेल्या आहेत. बघा, अमावस्या आली की बरेच जण घाबरतात. याचं कारण असं की अमावस्येच्या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला गेला आहे आणि अमावस्येला काही लोकांचं मन चंचल होतं आणि त्यासोबतच अशा लोकांची शारीरिक हालचालही खूप वाढते आणि निराशेच्या गर्दीत बुडालेल्या व्यक्तीच्या मनात नकारात्मक विचार येऊ लागतात आणि अमावस्या त्यांच्यावर खोलवर परिणाम अमावस्येचा झालेला दिसून येतो. कधी कधी नकारात्मक ऊर्जा ही अशा लोकांना आपल्या प्रभावाखाली घेत असते असं म्हटलं जातं. याचबरोबर हिंदू धर्मग्रंथामध्ये चंद्रामध्ये 16 कलांची शक्ती समाविष्ट आहे, म्हणून अमावस्या असं संबोधलं गेलं. अमावस्या म्हणजे ज्याला सावलीही नाही आणि उदयही नाही. प्रत्येक महिन्यात एक अमावस्या येते, म्हणजे 12 महिन्याला 12 अमावस्या आपल्याला पाहायला मिळतात. अमावस्या ही पितरांना समर्पित असते, म्हणून अमावस्या तिथीला स्नान आणि दान याला विशेष महत्त्व आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे अमावस्या जवळ आली की चिडचिड वाढत असेल, सहनशक्ती कमी होऊ लागत असेल आणि शरीरात नकारात्मक बदल घडून येत असतील तर अशा वेळी ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी मन आपलं शांत ठेवण्यासाठी अध्यात्माशी निगडीत राहावं, कारण अध्यात्म मनुष्याला धैर्य आणि शांत ठेवण्याचं कार्य करतं. याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रियांनी अमावस्येच्या दिवशी न चुकता न विसरता आधी सांगितल्याप्रमाणे ही 10 महत्त्वाची कामं आवर्जून करावीत, ज्यामुळं आपल्याला आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येणार नाही, व्यक्ती सकारात्मक ऊर्जेने भरलेला असेल, आपल्या कुटुंबातील आणि घरातील वातावरण कायम आनंदी आणि समृद्ध राहण्यास मदत मिळेल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.